महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
स्वागत करतायत या हार अतिशय असावा. बोलो विश्वकर्मा भगवान की, विश्वकर्मा भगवान की. बंधूंनो, एक नव्या जोश, नवी ताकद आपल्याला साहेबांच्या.
बोला प्रभु विश्वकर्मा भगवान की.
प्रभु विश्वकर्मा भगवान की, प्रभु विश्वकर्मा भगवान की. व्हायचंय नानासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. रायनगर येथील नगरसेवक आदरणीय सन्माननीय मोहन नाना साळवे दादा नगरसेवक दादांनी आपल्याला आपल्या समाजासाठी, आपल्या विश्वकर्मा देवाच्या मंदिरासाठी नऊशे स्क्वेअर फूट जागा आपल्याला दिली फ्रीमध्ये, फुकट, मोफत. सगळ्या साळवे दादा यांच्या ठिकाणी आपण स्वागत करायचं आहे. बोल विश्वकर्मा भगवान की, विश्वकर्मा भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
माझं नाव मोहनलाल कोडवा साळवे, राहणार मुकुंदवाडी, संभाजीनगर. याचा याचा अर्थ असा का माझ्या वार्डाचे याच्या समाजाची जागा नव्हती. प्रत्येक समाजाला मी विहाराला असो, गणपती मंदिरला असो, शिवराला असो, सगळ्याला जागा दिल्या थोड्या थोड्या. म्हणजे माझ्या वडिलांना सांगितलंच होतं, काही करा, थोडं दान करत राहा, आपल्याकडे आहे, आपण थोडं दान द्यायलाच पाहिजे. माझ्या वडिलांना एक एवढं सांगितलं होतं, प्रत्येक समाजाला द्यायला पाहिजे. मी एसी समाजाचा आहे, बौद्ध धर्मातून आलेलो आहे, पण मी सगळ्या विहाराला सुद्धा दिली, गणपती मंदिरला दिली आहे, शिवाजी महाराज दिली, विश्वकर्मा मंदिरला बी दिली. माझ्या भावना मी मंदिराचं काम के बरेचसे केले. विहार सुद्धा मी चार पाच बांधले, मुकुंदवाडी गावात विहार सुद्धा मी बांधलेला आहे. असं मला मला सुख भेटतं, एवढं काही नाही. आणि आपण प्रत्येकाचा माझा समाज माझ्या पाठीमाग आहे. पुरा वाढ बी एशी असला सुद्धा बी ओपन सुद्धा समाज माझ्या माग आहे का तुम्ही सगळ्याचे कामं करतो, एवढं बोलू.
आपण सामाजिक कार्यामध्ये किती वर्षापासून आहे?
मी आता बरेचसे वर्ष आमच्या वडिलापासून आहे मी. पण पहिले मी ड्रायव्हरी केली पंधरा वर्ष.
तुम्ही तुम्ही सर्वात अगोदर इंदिरा गांधीला तिथं आणलेलं होतं ना तुमच्या मुकुंदवाडीवर?
मी सगळ्यात पहिले विलासरावला मी माझ्या पुतळ्याचं उद्घाटनाला आणलं होतं दोन हजार चारच्या टायमाला.
हा. हो. हो.
विला ज्या कोणाचं उद्घाटन होतं त्याला विलासरावचं हातात माझ्या गावातलं मंदिर वाराचं उद्घाटन, पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं.
हा.
कोणी लोक म्हणले होते, मी तेव्हा लहान होतो, काही राजकारणात नव्हतो, काही नव्हतो, पण मला एक हाऊस होती, एक ओढ होती.
हा.
माझं एक गौरव एक वर्ष पुतळा झाकून ठेवला होता मी. एक हरित मुख्यमंत्र्याच्या हातात उद्घाटन करेल.
हा.
मला कमल फारुखीनं मला सहकार्य केलं. कमल फारुखी मला सगळं आले आणि विलासरावचं उद्घाटन होतं पोलीस कोणाचं, त्या रोजी माझ्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. गावातले लोक मला येड्यात काढत होते, नाही नाही विलासराव मुख्यमंत्री काय काय इथे इकडं पहिलीच वेळ होती वारंवार यायची.
हा.
तरी मी म्हणलं नाही येणार, नाही नाही म्हणे येणार नाही.
बरं.
जेव्हा मग ते सगळं बंदोबस्त लागला तर गावात लोक विश्वास आला नाही, अरे येणार आहे आता. मी रातोरात बऱ्याचशा कमानी उघडल्या, त्या बऱ्याचशा अडचणी आल्या मला गावातल्या लोकांना, बऱ्याचशा लोकांना हे केलं. तुम्ही पत्रकार लोक आले, पण पत्रकार लोकांना काही भूत तांदूळ पाठीमागं वापस गेलं. बऱ्याचशा अडचणी आल्या, पण मी ते सहकार्य केलं, सगळं मला इलाज जाऊन सहकार्य दिलं. मी त्या देवाला विलासराव गावात आले होते.
आजच्या या कार्यक्रमाच्या संदर्भात
काय नाही, कार्यक्रम समाजामध्ये यानं मला सन्मान दिला, मला माझा अधिकार होता जे मी याला इलेक्शनच्या अगोदरच दिलं होतं, नोंदणी करून मानपत्र देऊन टाकलं होतं. त्याने आता मला बोलिलं आणि मला सहकार्य एवढंच मंदिर आहे, मंदिर बांधलं पाहिजे एक वर्षाचा, एवढंच माझी भावना आहे बस.
ठीक आहे.
रोड पण रोड पण रोड पण दिला आम्हाला.
आणि त्यांनी जे आम्हाला
रोड रोड पण दिला. हा हा दुसरी गोष्ट, त्यांना बाहेर जायला जागा नव्हती बाळावर फाट्यापाशी, तर सहा पंधरा बाय चारशे रोड दिला आहे मी, माझ्या जागा पण दिलेलं आहे.
त्यांनी जी आम्हाला मंदिरासाठी जागा दिली
हा, बाय पास.
हो, ते खूप मोठं आहे.
त्यांचे आम्ही फार ऋणी आहे. संपूर्ण आमचा लवार समाज त्यांचा ऋणी राहील आणि त्यांचं आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन मंदिराचं कार्य पुढे नेऊ अशी आमची सर्व समाज बांधवांतर्फे मी लक्ष्मीकांत हरेल सगळ्यांची सगळ्यांना बांधवांना विनंती करतो की त्यांच्या याच्यामध्ये आम्ही हे कार्य पूर्ण करू.
सर्व जशी नानाने आम्हाला मदत केली, आमच्या पाठीशी उभा राहिले खंबीरपणे.
हो.
अनुराधाताई आल्या होत्या, त्यासुद्धा त्यांना सुद्धा त्या मंदिराच्या ठिकाणी ते घेऊन आले.
हो, आता परवा आले होते.
हा, आणि त्यामुळं काय झालं की नाना आणि आम्ही एकच आहेत.
हां.
त्यांच्या प्रत्येक कामाशी आम्ही पाठी पाठीशी खंबीरपणे उभं राहू, नानाला मदत करू आम्ही. नाना मुख्य नगरसेवक आहेतच.
झालं का भाग दादा?
माझं नाव संदीपान थोरात, विश्वकर्मा जयंतीचा कार्याध्यक्ष आहे म्हणून.
जय विश्वकर्मा.
मी सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना विश्वकर्मा जयंतीनिमित्त
जोरात.
मी अमोल तांबे या जयंती दोन हजार पंचवीस जयंतीचा अध्यक्ष या नात्याने सर्व समाज बांधवांना विश्वकर्मा जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम तो दरवर्षी असतो. आम्हाला समाज उपयोगी काय करता येईल, दरवर्षी आम्ही काही ना काही नवीन वर्षी आम्ही काही ना काही करत राहतो. याही वर्षी काहीतरी आम्ही नवीन करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न तुमच्या समोर आहे, एवढा आहे.
आज काय काय कार्यक्रम राबवले आपण?
सगळ्यात सुरुवातीपासून आम्ही शोभायात्रा होती. शोभायात्रेनंतर आम्ही इथे पूजन केलं, मूर्तीला अभिषेक केला, सप्तनद्याचं आम्ही पाणी आणलं होतं, सप्तनद्याचं पाणी आणून अभिषेक केला. त्याच्यानंतर हा कार्यक्रम आपल्या समोर आहे. त्याच्यानंतर आरती झाली. आता महाप्रसादाचा कार्यक्रम होईल.
आजच्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते प्रमुख अतिथी?
आजच्या कार्यक्रमाला आता सध्या मोहन नाना साळवे, नगरसेवक बालाजी मुंडे, आमचे अशोक दामले शहराचे उपाध्यक्ष, नंदकुमार घोडेले साहेब सकाळी येऊन गेले. आता चंद्रकांत खैरे साहेब येत आहे असं निरोप मिळाला आहे. बाकीचे आमचे जे सुतार समाजाचे लोक होते ते पण येऊन गेले. त्याच्यात अरुण भालेकर त्यांचं नाव होतं. अजून भरपूर जण काही येऊन गेले.
विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने विश्वाचे कर्ते धर्ते विश्वकर्मा महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपल्या सर्व विश्वकर्मा मित्रमंडळातर्फे आणि प्रामुख्याने लोहार समाजाच्या वतीने आज खूप मोठी मिरवणूक या ठिकाणी काढण्यात आली आणि छोट्या बालकापासून सर्व वयस्करापर्यंत या ठिकाणी आज कार्यक्रम खूप चांगला मोठा झाला. दरवर्षीप्रमाणे हे कार्यक्रम करत असतात आणि म्हणून या ठिकाणी आज विश्वकर्मा महाराजांना मी या ठिकाणी सांगेल की विश्वकर्मा महाराजांची पूजा करूनच कोणतेही घर बांधकाम वगैरे केलं पाहिजे आणि म्हणूनच ते यशस्वी होतं. आणि त्याचप्रमाणे विश्वकर्मा महाराजांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी अप्रतिम अशी इमारत होते आणि मजबूतपणे त्या ठिकाणी काम होतं. हे काम करणारे सगळे त्या ठिकाणी लोहार समाज असेल, सुतार समाज असेल, सर्व त्या ठिकाणी जे आहे हे सगळे अठरा पगडचे सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी विश्वकर्मा महाराजांचं पूजन करत असतात. आणि मी या ठिकाणी सांगेल की त्यांचाच आशीर्वाद या सर्व बंधू भगिनींना आहे. माझं ते एक कर्तव्य आहे येऊन या ठिकाणी भेट देणे किंवा म्हणजे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा पदाधिकारी सगळे हे सुद्धा खूप काम करतात आणि खूप कष्टाळू आहे सगळे. आणि म्हणून या ठिकाणी आज इतके माता भगिनी जमा झाला आहे आणि पुरुष जमा झाला आहे. निश्चितच मी सांगेल की खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही जयंती साजरी होत आहे. अजून पुढच्या वर्षी त्यापेक्षाही मोठी साजरी हो ही प्रार्थना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.